नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे विरोधी पक्षांना ही चिंता सतावते की लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जे यश मिळालं होतं त्यातलं बरंचसं यश वाऱ्यावर उडून जाईल की काय, आणि त्यामुळे रोज काही ना काहीतरी निमित्त करून ही योजना कशा प्रकारे अपयशी ठरेल, ही योजना कशा प्रकारे निवडणुकीनंतर बंद केली जाईल याचे दाखले देण्यात येत असतात. काल एक चर्चा सुरू झाली की महाविकास आघाडीच्या आमदारांनी आणि स्थानिक नेत्यांनी फॉर्म भरून घेतले आणि त्या फॉर्मवर महिलेचा फोटो लावायच्याऐवजी पुरुषाचा फोटो लावला आणि जाणीवपूर्वक आपल्या मतदारसंघातले लोक याला डिस्क्वालिफाय होतील अशी काळजी घेतली. मी या राजकारणात जाऊ इच्छित नाही, पण सांगायचा मुद्दा हा की नुकतंच बोलताना संजय राऊतांनी घोषणा करून दिली, खिशात हात घातला होता की नाही माहिती नाही, पण आमचं सरकार आलं तर आम्ही दीड हजार नाही आम्ही तीन हजार रुपये देऊ. बोला, म्हणजे तीन हजार रुपये दिले तर राज्याच्या तिजोरीवर किती भार पडेल याचं गणित संजय राऊतांनी केलं होतं का माहिती नाही, पण ज्याला म्हणतात ना लबाडा घरचा अवतान, द्यायचं तर काही नाहीच आहे, ज्यांना फक्त घेणंच माहिती आहे त्यांना आश्वासन द्यायला काय जातं. आणि म्हणून मी म्हटलं की आपण तुलना करायची जर शेजारच्या कर्नाटक राज्याशी तुलना करूया. याचं कारण म्हणजे कर्नाटकमध्येही अशाच प्रकारे अशाच प्रकारे त्यांनी घोषणा केल्या होत्या आणि त्या घोषणांमध्ये वारेमाप आश्वासनं देण्यात आली होती. या आश्वासनांमध्ये सगळ्यात महत्त्वाची योजना होती ती कर्नाटक अन्नभाग्य योजना. या अन्नभाग्य योजनेच्या अंतर्गत सगळ्या गरीब लोकांना केंद्र सरकारच्या पाच किलो तांदूळाच्या अतिरिक्त आणखीन पाच किलो तांदूळ देण्याची ही घोषणा होती. म्हणजे बघा, एक माणूस महिन्याला दहा किलो तांदूळ खाणार, त्यातला पाच किलो केंद्र सरकार देणार आणि पाच किलो कर्नाटक सरकार देणार. बाकी बाकीच्या मी मुद्द्यांकडे जात नाही. विजेची दोनशे युनिट मोफत देणार आणि महिलांना दोन हजार रुपये मासिक एक अनुदान, म्हणजे यांचा दीड हजार आहे कर्नाटकचा तर दोन हजार होता, राहुल गांधी साडेआठ हजार खटाखट देणार होते. आणि तरुणांना तीन हजार रुपये स्टायपेंड, नंतर पंधराशे रुपये डिप्लोमा होल्डर्स यांना दोन वर्ष. म्हणजे या बाबतीतही महाराष्ट्राची योजना अधिक सरस आहे. सांगायचा मुद्दा हा की निवडणुका झाल्यानंतर ही अन्नभाग्य योजना कुठे आहे त्याचा आढावा घेणं आवश्यक आहे.
याचं कारण निवडणुका झाल्या, निवडणुकीत कर्नाटकात काँग्रेस मोठ्या बहुमताने विजयी झालं आणि मग त्यांनी देखील ब्रह्मांडातले सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री असलेले उद्धव ठाकरे यांच्याप्रमाणेच त्रागा करायला सुरुवात केली. त्यांनी केंद्र सरकारला आदेश दिला की तुमच्याकडे एवढं सगळं धान्य आहे, फूड कॉर्पोरेशन इंडियाच्या गोदामामध्ये एवढं धान्य पडू नये, आम्हाला आमच्याकडच्या जवळजवळ एक कोटी सोळा लाख लोकांना दर महिन्याला पाच किलो तांदूळ द्यायचा आहे, म्हणजे आम्हाला साधारणतः सहा कोटी किलो तांदूळ द्या आणि आम्ही त्याच्यासाठी तुम्हाला चौतीस रुपये देऊ, घ्यायचे तर घ्या नाही तर आम्हाला तांदूळ द्या, बस आदेश दिला. केंद्र सरकारने तो द्यायला नकार दिला, कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ऑलरेडी पाच किलो तांदूळ देतोय, तुम्ही तांदूळ पिकवा आणि तुम्ही तांदूळ वाटा. जर तुम्हाला तुमच्या राज्यात तांदूळ पिकवता येत नसेल, धान पिकवता येत नसेल तर तुम्ही बाजारातनं खरेदी करा. आमच्याकडे आम्ही तांदूळ खरेदी करतो. जर पुढच्या वर्षी दुष्काळ पडला किंवा युद्ध झालं किंवा आणखीन काही संकट आलं तर किती धान्य आपल्याला लागू शकतं याचा हिशोब करून अन्नधान्याची साठवणूक केली जाते. त्याच्या अतिरिक्त धान्य असलं तर आम्ही ते खुल्या बाजारात विकतो. तुम्हाला तिथे ते विकत घ्यायचं असेल खुल्या बाजारात, म्हणजे आम्ही विकतो ते, जसे तिथे खाजगी व्यापारी पण येऊन घेऊ शकतात, तिथे तुम्हाला घ्यायचे तर घ्या, नाहीतर मग तुमची तुम्ही सोय करा. आणि मग कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना लक्षात आलं की आपल्या राज्यातला सगळा तांदूळ जरी आपण विकत घेतला तरी देखील आपल्याला पाच किलो तांदूळ वाटता येत नाही. मग त्यांनी काय केलं, त्यांनी घोषणा केली की आम्ही तुम्हाला तांदूळ वाटू शकत नाही तर तांदूळाच्या ऐवजी आम्ही तुम्हाला पैसे वाटतो. किती पैसे वाटतो, तर एका किलोला चौतीस रुपये. हा भाव त्यांनी कसा काढला, तर केंद्र सरकारला त्याचं जे खुल्या बाजारात विक्रीचं जे काही गणित असतं किंवा शेतकऱ्यांकडनं ज्या भावाला केंद्र सरकार धान्य खरेदी करतं त्या भावाला आम्ही भाव मानून तुम्हाला पैसे देऊ. आता याच्यात मुद्दा असा झाला की कर्नाटक सरकार आपल्या नागरिकांना, गरिबी रेषेच्या खालच्या नागरिकांना तांदूळ घेण्यासाठी एका किलो मागे चौतीस रुपये देत आहे, पण तुम्ही खुल्या बाजारात गेला तर तांदूळाचा कमीत कमी भाव तुम्हाला अगदी जाडा भरडा तांदूळ असेल तरी साधारणतः पन्नास रुपये तर असतोच, चांगला तांदूळ घेतला तर साठ, पासष्ट, ऐंशी वाटेल तेवढा असतो. पण अगदी गरिबांसाठी जाडा तांदूळ घेतला तरी देखील तो पन्नास पंचावन्न रुपये किलो असतो. आणि केंद्र सरकार पाच किलो तांदूळ देत आहे, कर्नाटक सरकार पाच किलो तांदूळाचे प्रति व्यक्ती एकशे सत्तर रुपये देत आहे. त्याच्यातही मेख अशी होती की केंद्र सरकार बी पी एल कार्ड धारकांना, तसेच ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहेत आणि जे बी पी एल म्हणजे गरिबी रेषेखालचे आहेत अशांना मिळून जेवढ्या लोकांना देत आहेत त्याच्यापेक्षा कर्नाटकच्या यादीत चाळीस लाख जास्त लोक होते. आता चाळीस लाख कोणते गरीब, त्यांना काय खायचं होतं म्हणून हे चाळीस लाख काढले होते कल्पना नाही. पण कर्नाटक सरकारनी पैसे वाटायला सुरुवात केली आणि हे पैसे वाटता वाटता आणखीन जसे म्हणलं की ह्या तांदूळ हा एक भाग झाला, नंतर गरिबांना पैसे, महिलांना पैसे, बेकारांना पैसे, हे करता करता कर्नाटक सरकारच्या नाकी नऊ आलेले आहेत. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांच्या सल्लागारांनी परवा एका ठिकाणी कबूल केलं की राज्याच्या तिजोरीवर दरवर्षी जवळजवळ साठ ते सहासष्ट हजार कोटीचा बोजा या खटाखट योजनांमुळे पडलेला आहे. कर्नाटकची लोकसंख्या महाराष्ट्राच्या साठ पासष्ट टक्के आहे, म्हणजे बघ कल्पना करा, म्हणजे जर कर्नाटकवर सहासष्ट हजार कोटीचा बोजा पडत असेल तर महाराष्ट्रावर किमान एक लाख कोटीचा तर बोजा पडायला हवा. एवढा सगळा बोजा अंगावर आल्यावर मग काय करणार? आणि त्यामुळे मग असं होतंय की आता ते योजनांचे पैसे वेळेवर मिळत नाहीत. म्हणजे जुलैला घ्यायचे तांदूळ त्याचे पैसे कर्नाटक सरकारने तीस जुलैला केले, म्हणजे मग जुलैभर पाणी प्यायचं आणि तीस जुलैला तांदूळ विकत घेऊन खायचे. याचा अर्थ ही योजना आता रडत खडत चालू आहे. सगळ्यात गंमत म्हणजे आता कर्नाटक सरकार विचार करते. आता काय झालं, केंद्र सरकारने त्यांना ऑफर दिली होती, तुम्ही तर चौतीस म्हणत होतात, आम्ही तुम्हाला अठ्ठावीस रुपये किलोने तांदूळ देतोय, कारण आता आमच्याकडे अतिरिक्त साठा आहे, अठ्ठावीस रुपयाला तांदूळ घेऊ शकता. म्हणजे आता जर लोकांना चौतीस रुपयात तांदूळ वाटतायत तर अठ्ठावीस रुपये तांदूळ घ्यायला काय हरकत नव्हती. पण कर्नाटकने सांगितलं की हे तुम्ही आम्हाला फसवताय, तुम्ही आत्ता अठ्ठावीस रुपयाला तांदूळ देताय पण उद्या आम्हाला तांदूळ लागेल. म्हणजे काय तांदळाचं काय मशीन आहे का? राहुल गांधींनी जसं सोन्याचं मशीन काढायचं की बटाटे घातले की सोनं बाहेर येतं. तांदूळ शेवटी राज्यात पाऊस कसा होतो, देशात पाऊस कसा होतो, त्याच्यावर किती तांदूळ पिकतो, किती तांदूळ पिकत घेत पिकल्यावर किती तांदूळ विकत घेतो, याच्यावर तांदूळाचा स्टॉक अवलंबून असतो. कर्नाटक सरकार म्हटलं नकोय आम्हाला तुमचा अठ्ठावीस रुपयाचा तांदूळही नकोय, आम्ही लोकांना पैसेच वाटू. पण हे पैसे वाटता वाटता ही आता त्यांच्या लक्षात आलं की पैसे आणायचे कुठून. मग आता कर्नाटक सरकार विचार करायला लागलं की आपण पैसे देण्याच्या ऐवजी डाळ वाटूया, साखर वाटूया किंवा मग तेल वाटूया. आता हे वाटणार कसं, कारण डाळीचे तर भाव किती महाग आहेत तुम्हाला माहिती आहे. मग ती पाच किलो डाळ देणार नाही, दोनच किलो देतील किंवा एकच किलो देतील. अशा प्रकारे लोकांना फसवण्याचा स्पष्टपणे इरादा दिसतोय. कर्नाटकची अर्थव्यवस्था कर्जाच्या बोजाखाली वाकलेली आहे. योजना सुरू होऊन एक वर्ष झालं पण लोकांच्या घरी एक तांदूळाचा दाणा आला नाही. बँकेत पैसे आले मै प्रति व्यक्ती एकशे सत्तर रुपयाप्रमाणे, म्हणजे जर चौघांचं कुटुंब असेल, अगदी ग्रामीण भागात पाच जणांचं कुटुंब असेल तर साडेआठशे नऊशे रुपये. काही ठिकाणी दहा जणांचं कुटुंब असेल, कारण कुटुंबाची संख्या किती असावी हे ज्याच्या त्याच्या हातात असतं आणि त्यामुळे दहा जणांचं कुटुंब असेल तर सतराशे रुपये आले. अशा प्रकारे पैसे येत आहेत, महिन्याच्या पहिल्या तारखेला नाही तर शेवटच्या तारखेला येत आहेत, पण तांदूळ काही आला नाही आणि कर्ज वाढत चाललंय. आणि त्यामुळे कर्नाटकमध्ये विरोधी पक्ष असलेले भाजप आणि जे डी एस आता सरकारला धारेवर धरत आहेत. राज्याचे सल्लागार म्हणतायत की हे पैसे येत आहेत कुठून, तर लक्षात घ्या मित्रांनो, ज्या योजना आदिवासींसाठी सुरू केलेल्या असतात, ज्या योजना दलितांसाठी सुरू केलेल्या असतात, ज्या योजना महिलांसाठी सुरू केलेल्या असतात, कारण फक्त जेवायला घालायचं नसतं ना, आदिवासी समाजातल्या लोकांना घरं बांधून द्यायची असतात, त्यांच्यासाठी काहीतरी उत्पन्नाची सोय करायची असते, त्या सरकारी विकास क-, योजना अनेक असतात. त्या योजनातले पैसे इकडे वळवून, कारण आदिवासी माणसाला जेवायला द्यायचंय तर त्याच्यासाठी घर बांधायची काय आवश्यकता आहे, त्याला रोजगार द्यायची काय आवश्यकता आहे, जेवतोय ना फुकटचा, मग तिकडचे पैसे काढा आणि इकडे वळवा. म्हणजे आठशे पन्नास रुपये कुटुंबाला देता देता त्या कुटुंबाला बाकीच्या विकास योजनांच्या द्वारे जे पैसे मिळत होते, जी काही चांगली कामं त्याच्यासाठी होत होती, आणि त्यामुळे रस्ते बांधायला पैसे नाही, पायाभूत सुविधा करायला पैसे नाही, मग ते सगळं खाजगी क्षेत्रावर, मग टोल लावा. अशा प्रकारे कर्नाटकची अवस्था झालेली आहे. आणि त्यामुळे संजय राऊत सांगत असतील की आम्ही तीन हजार देऊ, काय वाटलं काय तुम्हाला, काय आम्ही काही योजना रद्द करणारे आहोत का, तर त्यांच्याकडे हिशोब मागितल्याशिवाय या तीन हजार रुपयाचा हिशोब तर मागायलाच पाहिजे. कारण आपल्याला आठवत असेल उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शिवथाळी सुरू करण्यात आली, पण ती थाळी खायची तर काहीतरी आपण महाभोग राजभोग थाळी खातोय अशा प्रकारे तुम्हाला एस एम एस करा, हे करा, आणि ती अर्धा तासच मिळणार, एक तासच मिळणार आणि दहा ठिकाणी मिळणार अख्ख्या शहरात. म्हणजे ज्या शहराची लोकसंख्या वीस लाख पंधरा लाख आहे तिथे अशा दहा ठिकाणी आणि पन्नास शंभर लोकांना जेवायला घालणार हे काही थाळी आहे का? जसंही म्हणलं की आता जर राज्यातले गरिबी रेषेच्या खाली आता अगदी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत साधारणतः एक कोटीच्या वरती आकडा गेलेला आहे लाडक्या बहिणींचा, म्हणजे गरिबी रेषेच्या खालच्या महिलांचा, त्यांचं कुटुंब धरलं तर गरिबी रेषेच्या खाली महाराष्ट्रात किमान तीन चार कोटी लोक आहेत, चार कोटी तर लोक असतील, आणि चार कोटी लोक म्हणजे आठ कोटी रोजची जेवणं, आणि हे किती देणार, एक लाख दीड लाख, म्हणजे आठ कोटी वेळेला लोक जेवतात, त्यातल्या एक दीड लाख लोकांना शिवथाळी देऊन हा तर गंडवण्याचा प्रकार आहे, पूर्णतः गंडवण्याचा प्रकार होता. कारण कुठली योजना स्केलला असली तर त्याचा उपयोग आहे. आणि त्यामुळे हे जे तीन हजार रुपये देऊ म्हणतायत ते द्यायचे तर कोणाच्या ह्यांच्या तर खिशातनं जाणार नाहीत, आणि त्यामुळे थापा मारायला काय जातं. पण दुर्दैवाने या गोष्टी लोकांच्या समोर येत नाहीत. हा हिशोब कसा करायचा, ते माध्यमात सांगितलं जात नाही, पण हा हिशोब करायला फार अवघड नसतं आणि जर हिशोब करता येत नसेल तर पूर्वानुभव तो आठवला तरी आपोआप हिशोब केला जातो, हे लक्षात ठेवायची गरज आहे. महाविकास आघाडीच्या तीन हजार रुपयांचं स्वप्न पूर्ण होताना त्यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कालावधीत कोणती आश्वासनं दिली होती आणि काय केलं होतं याचंही गणित लक्षात ठेवणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टीन.